नमस्कार, Let's Cook with Shital या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये बनतात पौष्टिक आणि पटकन तयार होणारा हिरव्या मुगाचा कुरकुरीत डोसा. चला तर मग पटकन आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. अर्धी वाटी हिरवे मूग पाच सहा तास भिजत ठेवले होते. हे मी बारीक मूग घेतलेले आहेत. याऐवजी मोड आलेल्या मुगाचा वापर केला तरी सुद्धा चालतो. याला मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आणि त्यासोबतच एक वाटी तांदळाचं पीठ टाकायचं आहे. पीठ नसेल तर रवा टाकला तरी सुद्धा चालतो. यामध्ये पुरेसं पाणी ओतून याला बारीक वाटून घ्यायचं. डोशासाठी मोड आलेल्या मुगाचा वापर केला तर खूपच छान डोसे होतात आणि पिठाऐवजी तांदूळच एक तासभर भिजवून वापरले तरी सुद्धा चालतात. आपलं पीठ वाटून झालेलं आहे. याला एका भांड्यामध्ये काढून घेऊया. या पिठामध्ये पुरेसं पाणी ओतायचं आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं डोशाचं पीठ तयार आहे. याला एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपण चटणी आणि बटाट्याची भाजी बनवून घेऊ. त्यासाठी एक वाटी खोबरं घेतलं आहे मी, एक चमचा डाळे घ्यायचे आहेत, दोन लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, एक हिरवी मिरची टाकायची. मिरची आवडीनुसार कमी जास्त तुम्ही टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि गरजेनुसार पाणी ओतून या चटणीला वाटून घ्यायचं आहे. ही चटणी अशीच खूप छान लागते म्हणून यावर मी फोडणी टाकत नाहीये. तुम्ही आवडीनुसार फोडणी टाकू शकता. आपली चटणी तयार आहे. याला बाजूला ठेवूया आणि पटकन बटाट्याची भाजी बनवून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करायचं आहे. यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची आहे, थोडीशी उडदाची डाळ टाकायची, म्हणजे जितकी मोहरी टाकली तितकीच उडदाची डाळ टाकायची आहे. थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे, दोन तीन हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. मिरच्या व्यवस्थित परतून झाल्या की यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा लांब चिरून टाकायचा आहे आणि कांदा लालसर होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा शिजला की यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि हलकंसं परतून घ्यायचं आहे. या भाजीमध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला टाकतेय. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला स्किप करायचा असेल तर करू शकता. मसाला आपला भाजून झाला की एक अर्ध्या ग्लासपेक्षा थोडंसं कमी पाणी टाकायचं आहे या भाजीमध्ये. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्यामुळे सगळ्या बटाट्याच्या भाजीला मीठ व्यवस्थित लागतं आणि हॉटेलच्या भाजीला जसं टेक्स्चर असतं ना अगदी तशीच भाजी तयार होते. यामध्ये उकडलेले बटाटे कुस्करून टाकायचे आहेत. मध्यम आकाराचे पाच बटाटे मी उकडून घेतले होते. हे सगळे बटाटे कुस्करून मी या भाजीमध्ये टाकून घेते आणि याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
आपली बटाट्याची भाजी तयार झाली की सर्वात शेवटी यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. चटणी आणि भाजी दोन्हीसुद्धा तयार आहे. तर आता आपण डोसे बनवून घेऊयात. त्यासाठी तयार पिठामध्ये चवीनुसार मीठ टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. डोशांसाठी तवा हा व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे. यावरती तेल लावून घ्यायचं आहे. टिश्यू पेपर किंवा कांद्याने तव्यावरती तेल व्यवस्थित पसरवून घ्यायचं. तव्यावर पुरेसं पीठ टाकायचं आहे आणि हलक्या हाताने डोसा पसरवून घ्यायचा आहे. जमेल तेवढा पातळ डोसा बनवून घ्यायचा आणि मोठ्या त्या मध्यम आचेवरती कडा सुटेपर्यंत डोसा व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे. हे बघा, डोसा कुरकुरीत झाला किंवा व्यवस्थित शेकला गेला की आपोआप याच्या कडा सुटतात, म्हणजे डोसा आपल्याला व्यवस्थित काढता येतो. अशाच पद्धतीमध्ये बाकीचे डोसे सुद्धा आपण बनवून घेऊयात. कमीत कमी वेळेत हिरव्या मुगाचे पौष्टिक आणि मस्त कुरकुरीत डोसे आपले तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you.